CNG पंपावर व्यवस्थापकाची दादागिरी. गलिच्छ शौचालयाची तक्रार करणाऱ्या वाहनधारकास कार्यालयात येण्यास केला मज्जाव. सुविधांचा अभाव असूनही अरेरावी करणारे या CNG pump व्यवस्थापनावर कारवाई करण्याची मागणी. नेरळ येथे महानगर गॅस कंपनीचा हाजी लियाकत CNG pump आहे. नेरळ परिसरात एकमेव पंप असल्याने तिथे वाहनांच्या नेहमीच रांगा लागलेल्या असतात. ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी येत आहेत. त्यातच पंपावर असलेल्या शौचालयाची अवस्था फारच बिकट असल्याने एक वाहनधारक सतत 8 महिन्यांपासून तक्रार करत आहे. मात्र तक्रारीची दखल घेतली जात नसून तेथील व्यवस्थापनाकडून अरेरावीची भाषा केली जात आहे. शुक्रवारी दिनांक 19 एप्रिल रोजी सामाजिक कार्यकर्ते संतोष भुंडेरे नेहमीप्रमाणे शौचालयाच्या दुरावस्थेविषयी पुन्हा तक्रार करण्यास गेले असता त्यांना कार्यालयात जाण्यास मनाई केली गेली आणि अरेरावीची उत्तरे देण्यात आली.
सतत मी 8 महिन्यापासून CNG पंपावर येत असतो, लेखी यांना वारंवार सांगत असतोय का बाथरूम खराब आहे, तरी हे लोक दखल घेत नाही.
कुठून आले तुम्ही?
मी कळंबवरून आलो.
कळंबवरून आलाय का? नेहमी येता का इथे?
नेहमी नेहमी CNG टाकायला नेहमी येतोय. सतत त्यांना सांगतोय आज करू उद्या करू असं करतात वारंवार.
आता काय समस्या आहे तिथं?
समस्या आहे, टॉयलेटला गेलो ना एवढा खराब वास येतोय ना, तशी संडासवर पडले, बाथरूमचा वास येतोय बघा तुम्ही. आणि कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, पाणी नाही प्यायला इथं, काही नाही. सतत त्यांना कंप्लेंट केली का हे लोक उडवाउडवीची उत्तर देतात.
कोण कोण देतो उडवाउडवी?
मॅनेजर हो स्टाफ इथला.
हाजी लियाकत गॅस पंपावर नेहमीच असे प्रकार घडत आहेत. सोयीसुविधांचा अभाव असल्याने ग्राहकांच्या मनात प्रचंड नाराजी आहे. मात्र या परिसरात एकमेव CNG pump असल्याने नाईलाजाने इंधन भरावे लागत आहे. कधी प्रेशर नाही तर कधी लाईट नाही, व्होल्टेजची समस्या पुढे करून ग्राहकांना तासनतास लटकवले जात आहे. शौचालयाची दुरावस्था झाल्याने महिला वर्गाची प्रचंड कुचंबना होत आहे. स्वच्छतेअभावी शौचालयाची अत्यंत गलिच्छ अवस्था झाली असल्याने त्या संदर्भात तक्रार ऐकून न घेता दादागिरीची भाषा वापरून अरेरावी केली जात असल्याने संबंधित कंपनीने या बाबतीत दखल घेऊन मुजोर कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी वाहनधारकांकडून केली जात आहे. स्वराज्यलेख लाईव्हसाठी नेरळहून दीपक बोराडे. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.